दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं स्क्रोल करू नका, दोन मिनिटं ऐका. काय विषय आहे माहित आहे काय? आजकाल कनी फोन यायला लागल्यात, ते मी टीव्हीला बघितलं म्हणून सांगायला लागले, फोन यायला लागल्यात. तुम्ही ती कोवॅक्सिन घेतली का काय, पहिला डोस दुसरा डोस घेतलाय का काय मारून, तो फोन आला की ते कनी बटणे दाबायला होते काहीतरी. पहिला डोस घेतला असला तर एक दाबा, दुसरा घेतला दोन दाबा. जेव्हा तुम्ही खटका दाबला जा की नाही तुमचं ते काहीतरी बँके फिंकेतली खातं नंबर पाच सगळे जाते बोंबलत झालं, मग उघडच होते, भोपळा राहतोय तुमच्या ह्याच्यात. त्यामुळे कनी फोन बिन वॅक्सिनच्या आहे जाऊन तिकडे वॅक्सिनला काय शिवाय द्यायला नको. वॅक्सिन फिक्सिनचा काय फोन आला covid फिविड, पाया पडायला राम राम, नारळ एक फोडायचा, तुमची तुम्ही काशीत घाला म्हणाय तिकडे, आम्हाला फोन करू नका एवढं सांगा तुम्ही. होय जागृत व्हा, ते जरा दणका मोठा आहे देव. <laughs>